इचलकरंजीत पंचगंगा नदीची पातळी वाढली, जुना पूल वाहतुकीसाठी बंद. इचलकरंजी महानगरपालिकेने आज सायंकाळी सात वाजता पंचगंगा नदीची पाण्याची पातळी पंचावन्न फूट शून्य इंच नोंदवली आहे. नदीची इशारा पातळी अडुसष्ट फूट तर धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. राधानगरी धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि परिसरातील मुसळधार पावसामुळे नदीपात्रातील प्रवाह वेगाने वाढत असल्याचे दिसत आहे. सुरक्षेच्या दृष्टीने इचलकरंजीतील जुना पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून पुलाच्या दोन्ही टोकांना अडथळे उभारण्यात आले आहेत. नागरिकांनी पूल परिसरात गर्दी न करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. गेल्या वर्षीच्या पुराच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क असून पाण्याची पातळी वाढल्यास तातडीने स्थलांतरासह आवश्यक उपाययोजना करण्यासाठी तयारी करण्यात आली आहे. इचलकरंजी हे महाराष्ट्रातील मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. येथील वस्त्रोद्योग व व्यापाराला पूरस्थितीमुळे वारंवार फटका बसतो. त्यामुळे व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी देखील सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे असा प्रशासनाचा दावा असून नागरिकांनी अफवावर विश्वास न ठेवता सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. M S fifty one news करिता मुबारक.